मुस्लिम समाज इथं बहुसंख्य संख्येने उपस्थित झालेला आहे. नक्की काय विषय?
नहमदु व नुसल्ली अला व नुसल्ली अला अला रसूलिल करीम अम्मा बाद औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या या जुन्नर शहरामध्ये तथा जुन्नर तालुक्यामध्ये आज मुस्लिम समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात तसेच संपूर्ण देशामध्ये ज्या जातीवादी घटना चाललेल्या आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम समाज या ठिकाणी संपूर्ण जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी आलेला आहे. खरं म्हणजे मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये नेहमी सांगतो का हा देश संविधानावर चालतो. हा या देशाचा पाया हा संविधान आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे. आणि ज्या वेळेला आपण म्हणतो की we the people of India, आम्ही भारताचे नागरिक, त्यावेळेला कोणती जात पात धर्म राहत नाही. हा देश काय कोणत्या रामायण, महाभारत, गीता, भविष्यपुराण, बायबल किंवा शरिया कायद्यावर चालत नाही, तर हा लोकशाही व्यवस्थेमध्ये चालणारा, संविधानावर विश्वास ठेवणारा, संविधानावर चालणारा देश आहे. काही लोकांना मागील काही वर्षापासून असा गैरसमज झालेला आहे का देशामध्ये त्यांचं राज्य आहे, त्यांचं डोकं ठिकाणावर नाही आहे. या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे आणि संविधानाने प्रत्येकाला धर्मस्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे सेक्शन 25 नुसार. माझं नाव जमीर खान आहे, माझ्या वडिलाचं नाव, माझ्या बापाचं नाव अफजल खान आहे. मी 5 वेळा नमाज पठण करतो, टोपी घालतो, मी दाढी ठेवलेली आहे, मी रोज मटण खातो. हे अधिकार मला संविधानाने दिलेले आहेत. 5 टाइम नमाज पठण करणे, मशीद अजान देणे, या सगळ्या रिलिजियस प्रॅक्टिसचे अधिकार आम्हाला घटनेच्या सेक्शन 25ने दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे अधिकार कुणी आम्हाला दिलेले आहेत. आम्ही कोणी दुय्यम नागरिक आहोत, आम्ही काय या भारताबाहेर आहोत, या भारताबाहेर जाणार आहेत, वेगवेगळे कायदे येणार आहेत, त्या कायद्याला आणि त्या सगळ्या गोष्टीला मुस्लिम समाज कधी घाबरणार नाही, घाबरत नाही आणि घाबरणार पण नाही. हा देश संविधानावर चालतो आणि संपूर्ण मुस्लिम समाजाचा हा संविधानावर विश्वास आहे. मागील काही दिवसा अगोदर आपण बघितले का मुफ्ती सलमान अझहरी साहेब यांना अटक करण्यात आली. त्यांना अटक कशी करण्यात आली, काय करण्यात आली, कशा पद्धतीने त्यांच्यावर वेगवेगळे 3 गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना नंतर पासा ॲक्टमध्ये आता ते गुजरातच्या जेलमध्ये आहेत. अशा चुकीच्या पद्धतीनं त्यांना डिटेन्शन करून जुन्नरमध्ये सुद्धा त्यांचं भाषण झालं, परंतु जुन्नरमधल्या भाषणामध्ये त्यांनी संपूर्ण स्वातंत्र्य, भारतीय स्वातंत्र्यामध्ये मुस्लिम समाजाचं काय योगदान होतं याच्यावर त्यांचं संपूर्ण भाषण होतं. तर नंतर जुन्नर तालुक्यातील बोरी बुद्रुक या ठिकाणी जी बायजामा दर्गा आहे त्या दर्ग्याच्या संदर्भात मागील 2-3 वर्षापासून ज्या घटना चालू आहेत, जी लोक घटनाबाह्य पद्धतीने वागत आहे, जे चुकीच्या पद्धतीने वागत आहे, त्याचा कळस आणि कहर हा 22 तारखेला आपल्याला बघायला मिळाला. 22 तारखेला अजान देत असताना काही लोक मशिदीत घुसले. वास्तविकरित्या अजान ही 8 वाजताची होती, त्यांचा कार्यक्रम 7 वाजेपर्यंतची काही परवानगी होती त्यांना.
त्यांचा कार्यक्रम संपला आणि नमाजची स्पेसिफिक टाईम असते, 8 वाजता शेवटची नमाज आणि 8:15ला जमात असते. या 8, 8:15च्या दरम्यानमध्ये अजान झाली, आल्यानंतर काही लोक मशिदीत घुसले आणि त्या मोअज्जिन त्या अजान देणाऱ्या माणसाला धक्काबुक्की केली. त्यावर ते थांबले नाही, परत पुन्हा एकदा 24 तारखेला अजान देत असताना पुन्हा ही लोक काही 25-30 लोक त्या मशिदीमध्ये घुसले. त्या मशिदीमध्ये घुसून तिकडं असणाऱ्या मौलानांना आणि मोअज्जिन साहेबांना धक्काबुक्की केली, गृहातिक्रमण बेकायदेशीरपणे केलं आणि चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी मशिदीवरती भगवा झेंडा लावण्यात आला. हे कितपत गैर आहे की कितपत योग्य आहे? हे अतिशय चुकीचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. हे जुन्नर तालुक्यामध्ये हे अशोभनीय घटना आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे अशा घटना आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यांच्यावर कायदेशीर योग्य ती कारवाई करणारच आहोत. त्याचसोबत जुन्नरमध्ये विठ्ठलवाडी या ठिकाणी एक 400 वर्षापूर्वीची एक मशीद होती, ऐतिहासिक मशीद होती. ती ऐतिहासिक मशीद काही वर्ष अगोदर बुलडोझर लावून पाडण्यात आली. ती पाडण्यात आल्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली, परंतु अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाने त्याची काही दखल घेतली नाही. ज्या कोणी हे कृत्य केलेलं आहे त्या संपूर्ण लोकांच्या मुस्लिम समाजाचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांच्यावर उद्याच्या भविष्यात कडक कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. म्हणून हा सुद्धा आजच्या आमच्या ठिय्या आंदोलनाचा एक भाग होता. तसेच जुन्नरमध्ये रविवारपेठ या ठिकाणी मुस्लिम समाजाची एक जागा आहे, मशीद म्हणून ते स्पेसिफिक त्याची नोंद आहे, सातबारा आमच्या नावावरती आहे. काही दिवसा अगोदर आम्ही तिकडं बांधकाम चालू केलं. बांधकाम चालू केल्याच्या नंतर तिथं काही लोकांनी येऊन ते काम अडवलं. वास्तविकरित्या तिथं हिंदू वस्ती आहे. आम्ही त्या लोकांनाही सांगितलं होतं, मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं होतं, पोलीस प्रशासनाला सांगितलं होतं की तिथं कोणत्या प्रकारे धार्मिक कामकाज होणार नाही, ते आम्ही बनवून ठेवतो. आज तिकडं कुत्री मांजरी आतमध्ये जातात, चुकीच्या पद्धतीनं चुकीचे कामं त्या मशिदीमध्ये होत आहेत. त्याच्यामुळे ते बांधून आम्ही पॅक करणार आहे आणि वरती पुढं 2 गाळे काढून त्या मशिदीचा, बंद मशिदीचा त्याचा खर्च वगैरे, लाईट बिल वगैरे ते आम्ही करणार होतो. असं आमचं असताना त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी ते काम थांबवलं. तदनंतर जुन्नर तालुक्यामध्ये एक मासे आले होते एक मोहीम घेऊन. त्या मोहिमेच्या नंतर त्यांचा एक प्लॅनिंग होता. त्या प्लॅनिंगमध्ये जुन्नरच्या ऐतिहासिक किल्ले शिवनेरीवरील शिवजन्मभूमीवरील एक कमानी मशीद आहे. त्या कमानी मशिदीची सिस्टमॅटिक पद्धतीनं खाली कार्यक्रम चालू असताना तोडफोड करण्यात आली आणि एका आमच्या आदिवासी बांधवाला मारहाण करण्यात आली. प्रचंड मारहाण अशी जवळपास त्याला 14-15 टाके डोक्यात पडले. त्या संदर्भात सुद्धा आम्ही जुन्नरला पोलीस स्टेशनमध्ये स्वतः येऊन इथे गुन्हे दाखल केले, 3 FIR केल्या. पोलिसांनी काहीही तपास केला नाही आणि जे कोणी समाजकंटक त्याच्यामध्ये होते ते समाजकंटक आज मोकळे फिरत आहे. का पोलिसांनी कारवाई केली नाही? आता असं आम्हाला समजलं का ते क समरी का ब समरी करून त्यांनी सदर गुन्ह्याची विल्हेवाट लावली. या सदर गुन्ह्यामध्ये जर मुस्लिम समाजाचे लोक असते तर आपण काय केलं असतं? एकेकाला डिटेक्ट करून त्याच्या घरातून उचलून आणून इकडे त्याला ठोकलं असतं.
हा कायदा फक्त काय मुसलमानांसाठीच आहे का? का इतर समाजासाठी कायदा वापरत असताना त्याला सैल सोडायचं आणि मुस्लिम समाजाचा सलमान अझहरीसारखे आमचे मुस्लिम समाजाचे स्कॉलर, त्यांनी काही चुकीचंही बोललेलं नाही, ते काही शेर बोलला आहे त्यांनी, त्या शेरच्या अंतर्गत त्यांना अटक करण्यात आली. गुजरातवरून पोलीस महाराष्ट्रात येतात, मुंबईला येतात आणि त्यांना अटक करून घेऊन जातात. म्हणजे आम्हाला असं वाटतं का कायदा काय मुस्लिम समाजासाठीच आहे का? कायदा इतर समाजाच्या लोकांसाठी नाही का? त्याचसोबत आपण बघतोय जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये आपण विविध जे दर्गे आहेत, ज्या ऐतिहासिक दर्गे आहेत, त्या दर्ग्यांवरती जागोजागी भगवे झेंडे लावण्यात आलेले आहेत.
सादिक भाई, इधर आओ.
Akib, ya?
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.